त्यामुळे त्या महिलांना मी सांगितलं, तुमच्या पुढं लाठी काठी झाली.
मेरा नाम अमोल पाटिल कामारीकर, मैं किसान हूँ, कामारी तालुका हिमायतनगर, जिला नांदेड़। जो सहस्रकुंड हाइड्रो पावर प्रोजेक्ट में जो बाधित होने वाला गांव है, मैं आपके माध्यम से गवर्नमेंट से इतना कहना चाहूँगा कि हम इस बांध के लिए एक इंच भी जमीन नहीं देने वाले हैं। और मेरा विखे पाटिल और सी एम साहब से सवाल है कि आप दस टी एम सी पानी कहाँ पे रोकने वाले हैं? दस टी एम सी पानी कोई मामूली पानी नहीं होता। कल बाढ़ आई, खाली दो टी एम सी का पानी था, मेरा पूरा गांव चला गया था। इसमें बयालीस गांव जाने वाले हैं। हम गांधी जी को मानते हैं, मगर एक गाल पे खाएंगे तो दूसरा गाल आगे नहीं करेंगे, आपके गाल के नीचे जाल निकालेंगे, इतना हम आपको बताने वाले हैं। हम किसान हैं, बंजर जमीन को उपजाऊ बना सकते हैं। अगर आप हमें बंजर बनाने पे उतारू आए तो आप भी सोच लीजिए कि हम क्या कर सकते हैं। किसान है, किसान की ताकत आप देख सकते हैं। आज किसान कुछ क्या नहीं कर सकता। जो हम अन्न उगाते हैं उस पे आप खाना खा रहे हैं और आपकी उपजीविका चल रही है, इसलिए हमारी जमीन छीनने की कोशिश मत कीजिए। अगर हमारी जमीन छीनना ही आपका लक्ष्य है तो आप भी जरा अपने पीठ को तेल लगा के आइए, हम भी देखते हैं कैसी जमीन लेते हैं आप हमारी।
जे या गावचे शेतकरी आहोत आणि जे सहस्त्रकुंड प्रकल्प ज्या ठिकाणी होणार आहे त्याच गावचे शेतकरी आहे आणि यांचं जे शेत आहे त्या ठिकाणी हा प्रकल्प होणार आहे. असे एक इसापूरपासून या धरणाचे जे सर्वे चालू झाला होता तेव्हापासून या धरणाची जे सर्वेक्षण झालं त्यावेळेस त्यावेळेस सर्व नदीनं ते सर्वे करत आले सर्वेवर. पण अशी एक जागा आहे त्या ठिकाणी की कुठल्याही प्रकारचे बांध न टाकता हा तुंबा आहे की नाही, या कामारी वगैरे सगळ्या गावाला गेला, त्या ठिकाणी जर धरण झालं कुठल्याही प्रकारची जमीन राहणार नाही, अशी उंच ठिकाण आहे त्या ठिकाणी. काल या कामारीचे जे मंडळी शेतकरी आले होते त्यांनी सुद्धा ते पॉईंट आम्ही त्याला दाखवलेलं आहे. त्या ठिकाणी हा कुठलाही बंधारा नाही. आणि हे निंगनूरचा जे आपले आमदार साहेब सांगितलं बाबा पाणी आपण निंगनूरला नेणार आहोत दुसरी नदी करून. निंगनूर हा आमच्या टेल जे पॉईंटपासून बावीस किलोमीटर आहे आणि ते अतिशय उंच ठिकाण आहे, ते सुपास धरण म्हणायचं. कारण या ठिकाणी जर दहा पंधरा फूट जर भीत झाली इकडे चाळीस पन्नास गाव गेल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं आमच्या सर्व गावकऱ्याचाच या धरणाला विरोध आहे आणि आम्ही सुद्धा या प्रत्येक ठिकाणी जाऊन हेच सांगणार आहोत की बाबा ही जे याने जे पॉईंट पाहिलं आहे अतिशय उंच ठिकाण आहे, त्या ठिकाणी पाणी तुंबलं तर आमच्या गावात पाणी संपूर्ण शेती आज आमच्या गावातली विस्थापित झालेली आहे. आणि या ठिकाणी जर धरण झालं तर या चाळीस गाव बुडल्याशिवाय राहणार, याच्या मीडियानं आम्ही सांगण्यासाठी आलेलो आहे या ठिकाणी.
Okay, thank you.
पातळी बंधारे बांधले, नदी आठ महिने खाली राहते, हिवाळा आणि उन्हाळा, त्या टायमाला ती भरून राहते. मग त्याच्यावर सौर ऊर्जेवर जे पंप बसवायचे, इकडं फुटला तरी तिकडं पाणी द्यायचं. आणि धरणाचं वाटप बांधण्याचं बरोबर होत नाही, असूनही नेहमी तक्रारी, ज्याला विभाजित म्हणतो आपण, तशा विभाजित अशा प्रकारची जर ही व्यवस्था केली, प्रत्येक गावच्या प्रत्येक चार गावाची एक तिथे योजना, असं करून चाळीस बांधले तरी चालते ना.
हां,
आणि यानंतर आपण अ, ते कृती समिती आणि न्यायालयीन लढा हा कशा पद्धतीने उभारण्यात येणार आहे?
हां, कृती समितीमध्ये चांगले लोक घ्यायचे आणि शांततेने लढायचे. सगळ्यात आम्ही महत्त्वाचं काय सांगतो, कारण सरकारला जागा मिळाली की सरकार फायरिंग करते, लाठी हल्ला होते. लाठी हल्ला झाल्यानंतर मग आपले लोक टिकत नाही. तर त्या ह्याच्यात जायचं नाही, ती हुशारी सरकार करते. त्यांचे वाहनं जे आहेत तेच पेटवून देते वेळा इथं, आणि या लोकांना पेटवले म्हणून आम्ही ला-, लाठी हल्ला केला, अशा प्रकारचे चित्र रंगवते. असे होते म्हणून आम्ही एक महिना काम करून दिलं थोडंसं, पण जोपर्यंत आम्हाला पक्का हे भेटत नाही पुरावा, आमचा जो महत्त्वाचा संजय राठोड, त्यानं सी आयचं कबूल केलं. चला म्हटलं तुम्ही आमदार पाहिजे आम्हाला जबाबदार. मग ती त्यांनी काही केलं नाही आणि मग सरळ काम बंद पाडलं. बंद पाडलं म्हणजे हायकोर्टाची ऑर्डर असून त्यांनी काम सुरू केलं.
लढ्या संदर्भात जे युवकांना मार्गदर्शन केलं आणि एक फळी निर्माण अ, करायचं आव्हान जे केलं, अ, सर, या माध्यमातून सरकारला जा, जाग येईल का, अ, असं युवकाचं नेतृत्व उभं केल्याच्या नंतर?
अ, नाही, कसं आहे, जिथं पैशाचा विषय असतो सगळे बहिरे होऊन जातात. सरकार असो, सरकारचे पाठीराखे असो, त्याचे लोकप्रतिनिधी असो, ज्यांना आर्थिक सिंचन करून घ्यायचं आहे ते लोक बहिरे होतात. परंतु त्यांचे कान उघडण्यासाठी युवकांची फळी आम्हाला निर्माण करायची आहे. अहिंसेच्या मार्गानं, राष्ट्रपिता महात्मा गांधीजीच्या मार्गाने, परंतु भगतसिंगाच्या विचाराने आम्हाला ही लढाई लढायची आहे. त्यासाठी युवकांची फळी मला अत्यावश्यक आहे, म्हणून मी युवकांची फळी इथे उभारणार आहे.
सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पासंदर्भात अ, काय आवाहन करणार आहे नेमकं सांगा.
काय आवाहन करणार शेतकऱ्यांना? नाही, शेतकऱ्यांना मी एक म्हणणार आहो का, जर तुम्ही इथे जर थोडं कमी पडला तर येणारी पिढी आपल्याला कदापि माफ करणार नाही. कारण हा प्रकल्प जलविद्युत प्रकल्प जरी असला तरी कुठेही आपल्याला पॅनल टाकून विद्युत निर्माण करता येते. फक्त बंधारे टाकून नदीच्या पात्रातच पाणी अडवावं आणि बाकी पावसाळ्याच्या वेळी ते गेटवर केले का पाणी वाहते. त्यामुळे असं लोकांना बुडवण्यापेक्षा किंवा त्यांना बर्बाद करण्यापेक्षा आता एकही बंधारा नाही, एकही धरणाचं गेट नाही, तरी एवढे लोक इथं पावसानं आता आम्ही पाहिलं पुरानं सगळे ग्रस्त झालेले आहे. आणि जेव्हा ते इथं धरण बांधल्या जाईल, दोन चार पाच गावं जे काही जाते म्हणलं ते टाकल्या जाईल, तेव्हा किती हाल होईल या लोकांचं न विचार केलेलं बरं. त्यामुळे हा प्रकल्प नको ही इच्छा लोकांची भावना आहे आणि लोकांच्या भावनेसोबत आम्ही आहोत.
अ, आणखीन एक प्रश्न सर,
दहा पिढ्याची हे कमाई आहे ना, जे आज लोकांची जवळ आहे ती गमावल्यासारखं होईल.
आणखीन एक प्रश्न, अ, विदर्भातले किती गावं या धरण धरण क्षेत्रामध्ये जाणार आणि मराठवाड्यातले किती जाणार?
नाही, इकडं बघा.
धरण विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी इथे आले. विरोध हा कशासाठी आहे?
विरोध हा आमचा, आमची जी आई आम्हाला जन्म दिला ती घरची आई आणि ज्या आई आम्हाला वाढवलीपासून जगवत आली ती आमची धरती आई, त्या धरती आईला वाचवण्यासाठी आमचा हा विरोध आहे. आम्ही कुणाला हा प्रकल्प मागला नव्हता किंवा कुठल्याही शेतकऱ्यांना हा प्रकल्प मागला नव्हता. हा प्रकल्प आमच्यावर लोकप्रतिनिधींनी लादला गेला आणि हे कोणाच्या पैशासाठी फायद्यासाठी लादला गेला हे मला माहित नाही. त्यांनीच विचार करावा, कारण कोणीही मागणी न करता हा प्रकल्प आमच्यावर लादत आहेत आणि आमच्या जमिनी जर डुबवत असतील तर आम्ही हा लढा एवढा तीव्र करणार आहोत की याच्यामध्ये कोणाचं नुकसान होईल आणि कोणाचं काय होईल हे आम्ही पाहणार नाही.
आता मला.